शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना शाखा बाळकुम व जनहित फाउंडेशन ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील यांच्या पुढाकाराने ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकसष्ट व माध्यमिक शाळा क्रमांक सहा ढोकाळी येथील विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा, गुणगौरव सोहळा तसेच सहभागी सर्व विद्यार्थ्यांना भरगच्च शैक्षणिक साहित्य त्यांचं वाटप, सामाजिक बांधिलकी जपून शिवसेना पक्षप्रमुखांना अनेक शुभेच्छा देण्यात आल्या. यंदाचे हे सतरावे वर्ष असून सलग सहा दिवस हा सामाजिक सामाजिक उपक्रम महापालिकेच्या विविध शाळात राबवण्यात येणार असून पंधराशे विद्यार्थ्यांना वाटप करणार असल्याचं सुनील पाटील यांनी सांगितलं. या विद्यार्थ्यांना विको वज्रदंती दंतजन मंजन किट, फाईल फोल्डर्स, वह्या, पेन, पेन्सिल, वॉटर बॉटल, ब्रिटानिया बिस्किटे, केक, छत्र्या, रेनकोट तसेच मार्कर्स, हायलायटर्स इत्यादी भरगच्च असे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी केले. याप्रसंगी माजी नगरसेविका नंदिनी विचारे, शिवसेना प्रवक्ते चिंतामणी कारखानीस, अनिश गाढवे, मराठी मालिकेतील अभिनेत्री विजया बोरसे, विको लॅबोरेटरीजचे अधिकारी दिलीप दवे, कोरस इंडिया लिमिटेडचे व्यवस्थापक जयंत कुमार, प्रदीप पांडे, उप उपशहर प्रमुख चंद्रकांत नार्वेकर, सदाशिव पुर्णेकर, विभाग प्रमुख साईनाथ पाटील, शाखा प्रमुख संतोष भोईर, चेतन चौधरी, जालिंदर पाटील, विनय पाटील, महिला आघाडीच्या राजश्री सुर्वे, बेडेकर शाळेच्या शिक्षिका अंजली पटवर्धन, सूर्यकला पाटील, वर्षा पाटील यांसह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संयोजक ठाणे उपजिल्हा प्रमुख जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील, शाखा प्रमुख संतोष भोईर, चेतन चौधरी, अजय पाटील, जालिंदर पाटील, विनय पाटील, गजानन भोईर, चंद्रकांत पाटील, वर्षा पाटील, सूर्यकला पाटील, कल्पना पाटील, भारती पाटील, सोपान पाटील, प्रथमेश पाटील, मयुरेश पाटील, निरांत पाटील, किमया पाटील, कौस्तुभ पाटील इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले.
हा एक माझा रस्ता बघ. तरुण आहे आणि धमक आहे. सांगेन वर्षाताई, या फक्त वर्षाताई नाही आहे, तर आताच त्यांना जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल सुद्धा त्यांचं अभिनंदन आहे. कोरस कंपनीची.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस ठाणे महानगरपालिका शाळेतील पंधराशे विद्यार्थ्यांसोबत शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही साजरा करीत आहोत. ठाणे महानगरपालिका शाळेतील बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, माजिवडा, पानखंडा, टकारा टकालडा, त्याचबरोबर भिवंडी येथील काही आदिवासी शाळा अशा एकूण नऊ दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व विद्यार्थ्यांसाठी भरगच्च भव्य अशा चित्रकला स्पर्धेचं आयोजन, जे गुणवंत विद्यार्थी ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकामध्ये यश प्राप्त केलेलं आहे त्या गुणवंत विद्यार्थ्यांना कौतुक सोहळा, त्याचबरोबर सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना भरगच्च असं शैक्षणिक साहित्याचं वाटप करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरा करीत असतो. त्याचबरोबर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंधरा किलोचा केक, दहा किलोचा केक कापून देखील आम्ही विद्यार्थ्यांसोबत तो केक कापून वाढदिवस आदर्श पद्धतीने साजरा केला. आज आमचा हा कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. अजून पुढचे सात दिवस हा कार्यक्रम असाच वेगवेगळ्या शाळांमध्ये सुरू राहणार आहे आणि अशाच प्रकारचं भव्य असं आणि अनेक प्रकारचे शैक्षणिक साहित्य हे विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या या प्रमुख दिवशी शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेब यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं एवढी ईश्वरचरणी, श्री एकविराचरणी आणि गणरायाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विजया बोरसे. आज इथे मला सुनील दादांनी बोलवलं आणि तुमच्या कार्यक्रमात सामील करून घेतलं, याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि खूप छान कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. ते दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतात आणि आज त्या कार्यक्रमात सहभागी होऊन मला कळालं की किती उत्साह असतो विद्यार्थ्यांचा. खूप अतिशय सुंदर पद्धतीने तो कार्यक्रम साजरा झालेला आहे. त्यासाठी खरंच खूप धन्यवाद.